नमस्कार मंडळी, कशा तुम्ही सर्वजण? Solapuri Tai या युट्यूब चॅनलवरती तुम्हा सर्वांचं मनापासून खूप खूप स्वागत आहे. आशा करते तुम्ही सर्वजण खूप मस्त आणि खूप मजेत असाल. बघा, आज आपण या व्हिडिओमध्ये काय पाहणार आहोत, तर जर तुमचे केस पांढरे असतील आणि तुम्हाला इन्स्टंट रिझल्ट हवा असेल एक तास एक दिवसासाठी किंवा दोन दिवसासाठी, तर तुम्ही हा जो उपाय आहे तो करू शकता. काहीच करायचं नाही, शॅम्पूमध्ये अशी एक वस्तू मिक्स करायची आहे आणि केसांना लावायची आहे, ज्यामुळे तुमचे जे पांढरे केस आहेत ते काळे होतात तात्पुरते. परत परत म्हणते तात्पुरते, कायमस्वरूपी नाही. बघा, बऱ्याचदा आपल्याला भरपूर सारे पर्याय आहेत पांढरे केस काळे करण्यासाठी, पण त्या स्टेप ज्या आहेत त्या भरपूर आहेत, टाइम भरपूर द्यावा लागतो. पण कधी कधी काय होतं की आपल्याला इन्स्टंट रिझल्ट हवा असतो, म्हणजे की आणि अजिबात वेळ नसेल, तुम्हाला फक्त शॅम्पू करण्यापुरता जरी वेळ असेल ना तेवढा सुद्धा पुरेसा आहे. आपल्याला शॅम्पूमध्येच अशी एक वस्तू मिक्स करायची आहे जे तुमचे केस जे आहेत ते काळे करणार आहे, पांढरे केस काळे करणार आहे. आता ही वस्तू कोणती आहे, कशी यूज करायची, सगळं काही डिटेल व्हिडिओमध्ये दिलेलं आहे. खूप छोटासा व्हिडिओ होईल, खूप मोठा होणार नाहीये. फक्त आणि फक्त दोन वस्तूंचा वापर यामध्ये आपण केलेला आहे. बघा, हा रिझल्ट तुम्हाला परत सांगते फक्त आणि फक्त एक ते दोन दिवसासाठी असणारा आहे. तर व्हिडिओला स्टार्ट करू. आणि हो, व्हिडिओ जर आवडला तर व्हिडिओला लाईक नक्की करत जा, चॅनलला सुद्धा सबस्क्राईब करून नक्की ठेवत जा. अशा प्रकारचे व्हिडिओ म्हणजेच की स्किन केअर संदर्भात किंवा Hair केअर संदर्भात व्हिडिओ जे आहे ते आपल्या या चॅनलवरती येत असतात. तर चला अगोदर पाहू की ती कोणती वस्तू आहे जी की आपल्याला शॅम्पूमध्ये मिक्स करायची आहे.
तर अशा पद्धतीचा हा जो Hair पॅक आहे तो आपण बनवून तयार करणार आहोत. खूप सोपी पद्धत आहे, फक्त आणि फक्त दोन वस्तू लागणारे आहेत. त्यातली पहिली जी वस्तू आहे ती ही आहे. आता तुम्हाला दिसते माझ्या हातावरती. आता हे काय आहे काळं काळं, तर हे आहे कलोंजी. आणि कलोंजी कुठे मिळेल तुम्हाला ऑनलाईन मिळेल, मी टॅग केलेला आहे, तुम्ही तिथून खरेदी करू शकता. नाही म्हणलं तर जिथे मसाले मिळतात, खडे मसाले मिळतात ना काळ्या तिखटाचे वगैरे, तिथंसुद्धा ही कलोंजी तुम्हाला मिळेल. तीच कलोंजी जी आपण लोणच्यामध्ये वगैरे वापरतो. तर कलोंजी घ्यायची आहे. आता कलोंजी म्हणलं की काय म्हणजे काय हा सुद्धा प्रश्न येणार आहे. तर बऱ्याचदा मला सुद्धा अगोदर वाटायचं की कलोंजी म्हणजे कांद्याच्या बिया, पण नाही आहे. कलोंजी ह्या एक वनस्पती बिया आहेत आणि त्या आपल्याला हव्या आहेत. तर बघा, तुम्ही कुठूनही खरेदी करू शकता, ऑनलाईन घ्या, नाही म्हणलं तर ऑफलाईनसुद्धा खरेदी करू शकता. तर साधारणतः चार चमचे मी कलोंजी घेणार आहे आणि लोखंडाचा तवा घेतलेला आहे इथं. या तव्यावरती लोखंडाचा घ्या किंवा कोणताही पॅन घ्या चालेल. तर आपल्याला काय करायचं आहे, स्लो गॅसवरती, सो स्लो टू मीडियम गॅसवरती आपल्याला हे भाजून घ्यायचं आहे चांगलं या पद्धतीनं धूर निघेपर्यंत. आणि हे भाजल्यानंतर आपल्याला हे थंड करून घ्यायचं आहे. थंड झाल्यानंतर आपल्याला काय करायचं आहे, हे तव्यामधून काढू आपण आणि याला वाटून घ्यायचं आहे.
कलोंजीला भाजल्यानंतर कलोंजी जी आहे ती हलकी फुलकी होते, शिवाय खूप जास्त असं क्रंची वाटते आपल्याला, म्हणजे क्रंची होते. आणि त्यामुळे आता काय करायचं, एक छोटंसं मिक्सरचं भांडं घ्यायचं आहे आणि त्या भांड्यामध्ये याला वाटून काढायचं आहे. आणि वाटल्या इथंपर्यंत आपल्याला वाटायचं आहे, जोपर्यंत याचं तेल सुटत नाही, म्हणजे कलोंजीला तेल सुटतं तोपर्यंत आपल्याला वाटत राहायचं आहे. तुम्हाला दिसते कदाचित समोर की अशा पद्धतीने याला तेल सुटतं आणि इथंपर्यंत म्हणजे एवढं बारीक आपल्याला याला वाटायचं आहे. तर वाटण वाटून आपलं तयार झालेलं आहे. तुम्हाला दाखवते याला तेल कसं तुम्हाला दिसत असेल कदाचित, आता माहीत नाही कॅमेरामध्ये एवढं फोकस कदाचित होत नाही, पण तरीसुद्धा याला तेल निघेपर्यंत आपल्याला वाटून घ्यायचं आहे. आणि त्यानंतर हे परत आपण बाउलमध्ये काढून घेऊ आणि वरून आपल्याला काय मिक्स करायचं आहे तर तुमचा आवडीचा शाम्पू मिक्स करा, जो पण तुम्ही तुम्ही वापरता तो शाम्पू यामध्ये मिक्स करायचा आहे. शक्यतो आपण केसांना, मी मागच्या व्हिडिओमध्ये सांगितलेलं आहे तुम्हाला की शक्यतो आपल्याला माइल्ड शॅम्पूचाच वापर करायचा आहे. जे पण माइल्ड शॅम्पू आहेत ते तुम्ही वापरू शकता केसांसाठी, पण खूप जास्त केमिकलवाले शॅम्पू वगैरे वापरू नका, नाहीतर होतं काय की बरेच दुष्परिणाम ते केमिकल आपल्या केसांवरती सोडून जातं. तर त्यामुळं इथं मी वाटिका घेते, हा शॅम्पू घेते. हवं तर तुम्ही बेबी शॅम्पू कोणताही यूज करू शकता आणि वाटिकाचा रिझल्टसुद्धा चांगला आहे, त्यामुळे मी हा शॅम्पू घेते. पण लक्षात ठेवायचे क्लिनिक प्लस वगैरे असे जे शॅम्पू आहेत हार्ड ते आपल्याला वापरायचे नाही आहेत. आणि या कलोंजीच्या पावडरमध्ये आपल्याला शॅम्पू घालायचे आहे. तर तुमच्या लक्षात आला असेल की आपण शॅम्पूमध्ये कोणती वस्तू मिक्स केलेली आहे, तर ती आहे कलोंजी. तर अशा पद्धतीनं आपल्याला काय करायचं आहे, हे मिक्स करून घ्यायचं आहे. गरज वाटत असेल तर आणखीन थोडा शॅम्पू तुम्ही यामध्ये ॲड करू शकता. तर बघा इथं जेवढी पेस्ट जी आहे म्हणजे जेवढी आपली पावडर जी आहे कलोंजीची बारीक असेल तेवढा रिझल्ट आपल्याला चांगला मिळणार आहे. तर अशा पद्धतीने हे मिक्स करून घेतलेलं आहे आणि ही जी पेस्ट आहे ती रेडी आहे आपल्या केसांवरती लावण्यासाठी. मला आणखीन थोडासा शॅम्पू हवा होता, त्यामुळे मी काय केलं आणखीन एक पाऊच यामध्ये ॲड केलेला आहे, ज्यामुळं आपल्याला पेस्ट लावताना अडचण येणार नाही. तर व्यवस्थित मिक्स केलेलं आहे आणि हे तुम्ही आता डायरेक्ट केसांवरती लावू शकता. खूप जास्त पातळ जरी तुम्ही हे ही जी पेस्ट आहे ती केली तर कलोंजी कमी पडली तर रिझल्ट तुम्हाला मिळणार नाही. त्यासाठी कलोंजीसुद्धा आपल्याला भरभरून हवी आहे आणि शॅम्पूसुद्धा आपल्याला त्याच्या प्रमाणातच हवा आहे. बऱ्याचदा होतं काय की कलो कलोंजी जी आहे ती कमी पडते आणि त्यामुळे आपल्याला रिझल्ट मिळत नाही. तर अशा पद्धतीची ही जी पेस्ट आहे ती रेडी करायची आहे आणि केसांच्या मुळांना आणि केसांच्या शेंड्यांना वगैरे म्हणजे मुळापासून शेंड्यांपर्यंत आपल्याला ही पेस्ट केसांना लावून घ्यायची आहे. जिथं जिथं तुमचे पांढरे केस आहेत तिथं तु तिथं तिथं तुम्ही ही जी पेस्ट आहे ती लावू शकता. तर व्यवस्थित परफेक्ट आपली पेस्ट जी आहे ती बनवून रेडी झालेली आहे. आणि मेहंदी प्लस आपण इंडिगो पावडरसुद्धा वापरतो, ज्यामुळे तुमचे जे केस आहेत ते तीन ते चार महिन्यापर्यंत काळे राहू शकतात. आणि तो जो व्हिडिओ आहे तो पाहिला नसेल तर तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये लिंक दिलेली आहे, तुम्ही तो व्हिडिओ नक्की चेक करू शकता. हा तात्पुरता तुम्हाला रिझल्ट मिळणार आहे, पण तो जो रिझल्ट मेहंदीचा आहे तो तुम्हाला तीन ते चार महिन्यासाठी आपण मेहंदी केसांमध्ये कशी टिकवू शकतो त्यावरती सर्व उपाय मी शेअर केलेले आहेत. तर ही पेस्ट आता डायरेक्ट केसांना लावायला स्टार्ट करायची आहे. अशा पद्धतीची खूप सोप्या पद्धतीनं ही जी पेस्ट आहे ती आपण रेडी केलेली आहे. तुम्हीसुद्धा आशा करते तुम्हालासुद्धा ही पेस्ट बनवताना कुठल्याही प्रकारची अडचण येणार नाही आहे.
तर अशा पद्धतीनं ही जी पेस्ट आहे ती आपण तयार केलेली आहे. किती सोप्या पद्धतीनं आणि किती कमी वस्तूंमध्ये आपण ही पेस्ट तयार केली तुम्हाला लक्षात आलं असेल. तर बघा, ही पेस्ट तयार झाल्यानंतर आपल्याला काय करायचंय, एक काळजी घ्यायची आहे. केसांना अजिबात तेल नको आहे. धुतलेल्या केसांवरती लावा, नाही म्हटलं तर तुमच्या केसांना तेल नसेल तर तुम्ही लगेच पटकी झट हा जो पॅक आहे तो लावू शकता. केसांच्या मुळांपासून केसांच्या शेंड्यापर्यंत तुम्हाला लावून घ्यायचा आहे व्यवस्थित. आणि त्यानंतर फक्त आणि फक्त वीस मिनिट तुम्हाला द्यायचे आहेत, म्हणजे ठेवायचे पॅक केसांमध्येच. हवं तर तुम्ही कॅरी बॅग किंवा शॉवर कॅप सुद्धा केसांना कव्हर करू शकता. वीस मिनिटांनंतर तुम्हाला फक्त काय करायचंय, केस जे आहेत ते नॉर्मल पाण्याने धुवून काढायचे आहेत. खूप काही करायचं नाहीये, परत शॅम्पू करण्याची अजिबात नाही गरज नाही, कारण की ऑलरेडी यामध्ये शॅम्पू आहे. त्यामुळे फक्त काय करायचं, आपल्याला केस जे आहेत ते धुवून काढायचे आहेत. तुमचे केस काही तक म्हणजे काही वेळेपुरते का होईना या रेमेडीने पांढरे जे केस आहेत ते काळे होणार आहेत. अशा पद्धतीने तुम्ही हे जे आहे ते फॉलो करू शकता आणि तात्पुरते केस जे आहेत ते काळे करू शकता. तर नक्की आशा करते की तुम्ही हा जो उपाय आहे तुम्हाला जेव्हा वेळ अजिबात नसेल तर हा फॉलो कराल किंवा हा ट्राय कराल आणि रिझल्ट जो आहे तो माझ्यापर्यंत नक्की पोहोचवाल. तर चला भेटूया परत एका नवीन व्हिडिओमध्ये. तो पण बाय बाय.